ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
सर्वांना प्रथम नमस्कार. आणि आज जो आपण निवेदन सरांना देणार आहोत फलटण शहर पोलीस स्टेशनला, तरी सर्वांच्या संमतीने आणि सर्वांची सुखसोयी चांगली तिथं व्हावी आणि रोगराईचं जे साम्राज्य पसरलेलं असतं त्याची कुठंतरी नाही का आळा बसावा आणि वेळोवेळी जे आम्हाला बाबांना सहकार्य केलेलं आहे त्यांच्या विनंतीनं त्यांच्या आमची रिक्वेस्ट त्यांना होती की आमचे घर जे आहे ते गैरसोय होती, तिथं आमची पावसाळ्यात पाणी सुद्धा पुढं घरातनं जात आहे. तरी आम्ही सर्वांनी बाबांबरोबर मीटिंग घेऊन प्रत्येक वेळेस त्यांच्या कानावरती टाकून त्यांची मदत घेऊन आमची लेकरं बाळं कशी कशी आम्ही लहानाची मोठी केलेत, तरी इतरांनी कुणी त्यात हस्तक्षेप करू नये आणि इतर कोणीही येऊन त्रास देऊ नये. तरी सर्वांच्या संमतीनं आम्ही आज हे निवेदन देत आहे आणि आमच्या राजा खुशीनं सर्वांनी ती संमती दिलेली आहे की जागा रिकामी करून आम्हाला आपलं मोजून काय तुमच्या म्हणण्यानं असेल ते आम्हाला आमचं मिळावं, एवढंच आमचं म्हणणं आहे. बाकी काही नाही आणि आम्हाला कुणाचं प्रेशर नाही, कुणाच्या दबावाखाली आम्ही नाहीये. आमच्या खुशीने आणि सर्वांच्या संमतीनं हे निवेदन आज आम्ही शासनांना देत आहे.
उद्या आम्हाला संरक्षण
व इथून पुढेही सर्वां आमच्या सर्वांच्या डोक्यावरती त्यांचा हात राहणार आहे आणि आमची जी महिलांची सुरक्षा आहे ती आम्ही सरांना बोललेलोच आहे. आणि इथून पुढेही आज आमचा रस्त्यावरती पसारा मांडलेला आहे, तरी गावगुंड लोक तिथं येऊन गाडी फिरवणे, धक्काबुक्की करणे, आमच्या मुलाबाळांना त्रास देणे, आमची मुलं शिक्षण घेत आहेत तरी चुकीचे मार्ग दाखवण्याचे प्रयत्न करू नयेत आणि कोणत्याही गुंडांनी त्यात हस्तक्षेप करायचा नाही. आम्ही महिला रस्त्यावरती उतरणार म्हणजे उतरणार.
द्या निवेदन.
आणि आमचं काम चालू राहावं, उद्यापासून आमचं काम चालू राहावं आणि एवढं आमची विनंती आहे.
आणि उद्या उद्या उद्यापासून.
जे आता आम्ही रस्त्यावर आहे ते आम्हाला व्यवस्थित आम्हाला करून द्यावं, ही आमची विनंती. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
ठीक आहे.